या देगावच्या मैदानात फायनलसाठी पात्र भारत आणि रुबाब, तर या बैलांची आपण आज मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज घरची गाडी पळवली, काय सांगतात त्याबद्दल?
आज घरची गाडी गेली 3-4 मैदान आम्ही घरचीच गाडी पळवतोय. गाडी आमची गट काढायची चांगली, सेमीला टाकाटाकी व्हायची. आज आमचं सेमीला गाडी बसलेली आहे, फायनलला आम्हाला चाल मिळाली पुढं, तर आम्हाला आज खूप आनंद आहे या गोष्टीचा.
गाडी आपली गटाला वगैरे कशी काय पडली काय?
गटाला गाडी आमची आज 1-1.5 चकड्यांनी पुढं होती गाडी आमची.
आणि आता सेमीला?
सेमीला पण गाडी टाकाटाकीत उतरली. आजूबाजूच्या ज्या दोन्ही तिन्ही गाड्या होत्या सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या आमच्या. आम्हाला अपेक्षा पण नव्हती की आमची गाडी एवढी चांगली पुढं ओव्हरटेक करून जाईल म्हणून.
आणि आपला हा रुबाब कुठनं घेतलेला आहे?
रुबाब ॲक्च्युली हा परभणीवरून आणलेला आहे. परभणीचे आरवी म्हणून एक गाव आहे, तिथले चेअरमन मामा आहेत. ही दोन्ही बैलं त्यांचीच आहेत. हा रुबाब आम्ही त्यांच्याकडनं विकत घेतलेला आहे. आणि भारतला आता तिकडे त्यांच्याकडे मैदानं कमी असल्यामुळं भारत आणि सैतान जो पलीकडे दिसतोय त्यांनी पण आज गट पास केलेला आहे. तर ह्या बैलांना आम्ही इकडेच आणलेलं आहे आणि घरचीच गाडी आम्ही पळवतोय सध्या.
आणि रुबाबला आपलं किती वर्ष झाले आपल्या इकडे?
रुबाबला आता हा चौथा महिना चालू आहे त्याला घेऊन.
आणि नंतर मग त्याला वगैरे ते बघायला कुठं गेलेलं ते?
बघायला आम्ही असं एक म्हणजे जवळजवळ 15 ते 20 दिवस रुबाबचा आमचा म्हणजे व्यवहार चालला होता. मध्यस्थी एक जण होता, त्या मध्यस्थीच्या हिशोबाने आम्ही म्हणजे रुबाबपर्यंत गेलो होतो. आम्हाला वस्तू आवडली, पोरांना सगळ्यांना आवडली, पोरं म्हणले घ्यायची, तर आम्ही ती तिकडनं जाऊन घेऊन आलो होतो.
साधारण आपलं गाव कुठलं आहे काय?
आम्ही पुण्याचे आहेत, खानापूर माझं गाव आहे. बैल सगळे आपले नऱ्यात असतात, गोटा आपल्या नऱ्यातच आहे.
आणि एवढं म्हणजे डिस्टन्स परभणी आणि हे तुमचं?
भरपूर डिस्टन्स. आता गेली आता जवळजवळ 7-8 मैदानं झाली रुबाब. आणि रुबाब आधी 2-3 मैदान एकटाच पळला, इकडचे तिकडचे पैरे करून. आता ही आजचं चौथं मैदान आहे रुबाबचं आणि भारतचं. त्याच्यामधले 3 मैदानं म्हणजे आजचं धरून गट पास आहे. कोरेगावमध्ये पण 3 नंबरला गाडी उतरली होती आमची. तर मग असं हा, ह्या वर्षी आता दोन दिवसापूर्वी जे झालं होतं, जिथं आमचा ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर हिंदकेसरी झाला, तिथंच गाडी आमची टाकाटाकीमध्ये सेमीला आपलं गटाला उतरली होती.
ह्या वर्षी आता?
पण ही एक जिद्द होती सगळी पोरांच्या मनात की एक दिवस आपला गुलाल होणार नाही, घरच्या गाडीवरतीच आम्हाला गुलाल करायचा होता आणि तो आज आमचा गुलाल झाला.
आणि भारत बद्दल कसं काय भारतचं काय?
भारत आता जास्त करून तिकडं त्या भागात रुबाब सोबतच पळालेला आहे भारत.
भारत कुठल्या घरचा घ्यायचा आहे का?
घरच्या गायचा नाही, त्यांनी विकत घेतलेला आहे, तो पण बाहेरनं विकत घेतलेला आहे. तर जास्त करून रुबाबची आणि त्याची जोड म्हणजे एकजूट आहे. कोणी कमी कोणी कमी कमी कोणी पुढे जास्त असं काही नाही, दोघं म्हणजे सोबत पाळतात. असं नाही की ओव्हरटेक करायचं झालं की दोघं पण म्हणजे सलगच जातात, असं काही हे नाही आहे. आज पण तसंच झालं, गाडी आमची भरपूर मागं होती आणि आजूबाजूला चांगल्या चांगल्या गाड्या होत्या, त्याला ओव्हरटेक करून आमची गाडी आज फायनलला राहिलेली आहे.
आपलं रुबाब म्हणजे दोन्ही खांदी
रुबाब दोन्ही खांदी फिक्स आहे. पब्लिकने तुम्ही आणा, दोन्ही खांदी तो चालतो चांगला.
आणि रुबाबचं आपल्याकडचं मैदान वगैरे?
रुबाबमध्ये रुबाब आता आल्यापासून पहिलं त्याचं मैदान होतं रहाटणीमध्ये, त्यांनी गटपास काढला होता. रहाटणीमध्ये गटपास केला. त्याच्यानंतर वेनवडीमध्ये पण गटपास झाला. सेमीला टाकाटाकी झाली, व्हाईट गोल्ड पक्ष होता, 2 नंबरला गाडी उतरली आमची शेजारनं. आणि त्या त्याच्यानंतर भोरला पण वेताळ केसरी होती, तिथं पण गटपास झाली. मथुर सोबत गाडी पळाली होती, गाडी आमची तिसऱ्या चौथ्या नंबरला शेवट उतरली होती. मग अशी त्याच्या आणल्यापासून 7-8 मैदान तो गटपास चांगल्या ह्याच्याने काढत होता. आता भारत आल्यापासून जास्त फरक जाणवला आमच्या म्हणजे स्पीडमध्ये आणि गाडीमध्ये. आणि पायऱ्याचं जर करायचं गेलं, इथनं बाहेरनं पायऱ्या करायचा, पैरे सहजासहजी होत नाही. तर आम्ही आता जवळजवळ भारतला पण एक 1.5-2 महिने होत आले, तो पण आमच्याकडेच आहे आत्ता. आता जोपर्यंत आपल्या इकडं मैदान आहे तोपर्यंत ही जोडी आमची कंटिन्यू पाळणार आहे इथं. आम्ही जोडी काय तोडणार नाही.
ड्रायव्हर कोण होता आपला?
ड्रायव्हर हे आपले आत्ता कोरेगावच्या मैदानामध्ये त्या दिवशी हिंद केसरी 1 नंबरचा यांनी किताब मिळवला, तेच आमची गाडी फटकावतात.
ड्रायव्हर, आज गाडी कशी पडली काय?
गाडी एकजूट पळते, धरसोड नाही गाडीचं कधी हे नसतं. गाडी मागून जरी सुटली तरी गाडी टाकणार का तर टाकणार, कडेला कोणी पळू द्या.
आणि तुम्ही कोरेगावच्या मैदानात हिंद केसरी झाला, तर सांगा त्याच्याबद्दल.
कोरेगावच्या मैदानात आपण हिंद केसरी झालं म्हणजे आपलं एक ते ध्येय होतं की हिंद केसरी व्हायचे आपल्याला, ते इथून आपण गाडी आणतो.
कोरेगावला कुठली गाडी होती?
कोरेगावला चिंचनेरकरांचा लाडू आणि फलटणकरांचा स्वराज.
आणि एक नंबर केला.
हो, एक नंबर केला आपण तिथं.
काय सांगाल त्याच्याबद्दल?
ती पण गाडी अशी म्हणजे खालून पण मागच पळते, खालून सगळ्या गाड्या, मग गाडीला तळ कमी असल्यामुळे गाडी खाली ना एक टांगा आम्हाला सुट्टा असतो. गट सेमी सेमी फायनलला पण सगळ्याला सुट्टा टांगा होता. ती पण गाडी पुढेच पळते.
आता तुमच्या आता तुमच्या नावापुढे हिंद केसरी लागले, काय सांगाल त्याच्याबद्दल?
भारी वाटतं ना, म्हणजे कसं आहे, आपल्या गावाचं नाव निघतं, तालुक्याचं नाव निघतं, हा विषय आहे ना.
अजून म्हणजे आता कुठल्या कुठल्या गाडीवर तुम्ही बसणार वगैरे काय?
आपण गरिबाच्या सर्वांच्या गाडीवर बसतो, कोण मोठ्याची आपल्या गाडी नसते असं नाही, आपण सगळ्या गरिबांच्या गाडीवर बसतो, कोण म्हणाल त्याच्यावर गाडी बसतो. पर्सनॅलिटी नसते आपल्याकडे अशी की ही बारकीची गाडी बसायचं कसं, तसं नाही. जेवढे गरिबांच्या गाड्या असतात त्या तर पहिले आणतो आपण.
त्या दिवशी असं काय वाटलेलं म्हणजे आज त्या दिवशी पण आणि आज पण म्हणजे?
त्या दिवशी जे आपण गाडीत म्हणजे असं वाटतं की ती बी गाडी एकजूट पळते. गाडी आणताना म्हणजे असं कधी जोरवायला लागत नाही, काय नाही. ही पण गाडी कधी अशी जुळवायला लागत नाही, काय नाही. एकदा सुटले की चालूच.
या भैरवनाथ केसरीचा मागच्या वर्षीपासूनचा एक इतिहास आहे. मागच्या वर्षी जिगर आणि तो मुंबईचा देवा पळायचा, तो पण बैल ह्याच वाहनातला रेड कलरचा. आणि यंदाचा पण मी शेटला म्हणत होतो की रेड कलरची बैल या मैदानात आवर्जून राहतातच, त्यामुळं शेटजींना म्हणलं की आपण गाडी हाणूया ह्या मैदानात, आणि ह्या मैदानात आम्ही फायनलसाठी पात्र झालो.
साधारण मैदानाचं किती दिवसापूर्वी नियोजन झालं?
मैदानाचं नियोजन ही कोरेगावच्या मैदान दिवशीच झालं. सगळी आम्ही पोरं बसलेलो, शेटना म्हणलं की आपण आता इथं गटाला 3 नंबरला गाडी उतरली, काय चान्स नाही इथं, आपण देगावला गाडी हाणूया, गाडी आपली राहील म्हणून. आणि ती बैलांनी आमच्या करूनच दाखवलं.
आज तुम्ही गुलालात राहिला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
काय नाही, एक अविस्मरणीय क्षण आहे की 7-8 मैदान आम्ही सेमीलाच मार खाऊन घरी जात होतो, पण आज बरं वाटतंय आम्हाला.
काय वाटतं हो, सर्वसामान्यांची बैल म्हणजे अशी गुलालात राहिल्यावर?
आम्ही शक्यतो करून काय एवढं पैसे आलं नाही, पण एक आनंद वाटतो. पोर आमच्यातली पण सर्व कामाला आहे, जे ते आपापल्या उद्योगाने आहे. पण कसं एक इच्छा आहे, पूर्वीपासून बैल आहेत, एक आवड आहे. आज फायनलला राहिलो, छान वाटतंय.
खूप आनंद वाटतो. आज बैलांनी करून दाखवलं फायनल गुलालाला, आज गुलाल भेटला आम्हाला.
सुट्टी मेकर कोण आहे आपल्या बैलांचं?
तीन चार जण आमचे फिक्स आहेत. अक्षय दादा आहेत, तिकडे ते राजू दादा आहेत, आपलं सूरज आहे.
अक्षय दादा आहे त्यांचा.
सुट्टी मेकर म्हणून आज काय सांगाल बैलांबद्दल?
काय एक नंबर सुट्टी होती, बैल एक नंबर उभी राहतात, अजिबात हे नाही म्हणत. अशी अशी धरून जरी नाही तर बैल उभी राहतात, कशी बी सोडा, चिमटीत धरून बैल सोडा, अजिबात वळवळ नाही, काय नाही.
म्हणजे सुट्टीला शानी बैल आहे.
जिथं उभी करणार तिथं उभी राहणार, मागं पुढे अजिबात नाही बैल.
जोडी परत कधी दिसणार, कुठल्या मैदानात?
ही जोडी परत आमची आता नियोजन भोरचं जे 17 तारखेला मैदान पडलेलं आहे तिथं गाडी पाळणार आहे आपली, म्हणजे हाच जोड पाळणार आहे,
पुढचं नियोजन काय वगैरे बैलाचं?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी पाळणार आहे. ही 17 तारखेला गाडी आम्ही परत बोरवरती ही सेम गाडी पळवणार आहे.
आणि त्यानंतर मग पुढचं नियोजन?
त्याच्यानंतर 19 चाललेले नियोजन आमचं. घरी एक वासूर आहे, चंद्रा म्हणून एक वासूर आहे 12-13 महिन्याचं, ते पण चांगलं वासरू, गट वगैरे पास काढतो रुबाब सोबत, त्याला आम्ही म्हणजे झुपतो.
ते वासरू आता बाहेर
तर ते पण आता बरेच दिवस झाला त्याला आराम आहे, त्याला पण आता 19 तारखेला आम्ही बाहेर काढणार आहे. आणि सैतानसोबत एक पायरा आम्ही ऑलरेडी केलेला आहे. सैतानसोबत 17 तारखेला एक बैल आहे, तर तो सैतान त्या असा त्याचा विषय आहे की त्याला इथं बैलच पुराणा, आज पण त्याला वासरू टाकलं होतं, ते वासरू पण म्हणजे गाडी बांधून होती तरी त्याला काय पुरला नाही, त्याचा पण आज गुलाल झाला असता. 19 तारखेला 17 तारखेला त्याचा परत त्याचा पायरा केलेला आहे, त्याचा हमखास गुलाल होईल.
तुम्हाला परत गुलालात बैल दिसणार.
परत तुम्हाला आता आमचं म्हणजे सीझन चालूच झाला, आता जेवढं पावसाच्या आधी आम्ही प्रयत्न करू, जेवढं गुलाला ठेवायचं आमच्याकडनं होईल आम्ही तेवढं बैल कंटिन्यू गुलाल ठेवण्याचा प्रयत्न करू. आता फक्त आम्हाला गुलाल लागायचा होता, आल्यापासून आमची ही इच्छा होती, 2-2.5 महिने झाला आम्ही बैल पळवतोय, खर्च होतोय, गट निघतोय, पण सेमीला आमची टाकाटाकी व्हायची, त्याच्यामुळे आमचा काही गुलाल होत नव्हता.
गट बी निघतोय पण
आपलं यायचं, गट काढायचं आणि जायचं. पण आज आमच्या बैलांनी करून दाखवलं आणि आमची सगळी सगळी टीम आहे, त्याच्या मागे सगळ्या टीमचा पण म्हणजे हात आहे.
त्या पोरांचा बरंच प्रोत्साहन आहे आम्हाला, आम्ही
असं नाही की आमची फक्त बैलांनीच करून दाखवलं, सगळी पोरं आहेत, सगळे एकजुटीने हात लावतात, त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे.
एकजुटीने हात
धन्यवाद दादा, तुम्ही असेच नंदी कायम गुलालात राहू हीच इच्छा.
ओके ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद.